आज आपण सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी अगदी 10 मिनिटात बनवता येतील असे पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे घावणे बनवतोय. करायला खूप सोपे आहेत, शिवाय आपण यामध्ये भाज्यासुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. याचबरोबर आपण मस्त चटपटीत आंबट गोड अशी चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर बनवायला घेऊयात. यासाठी ज्वारीचं पीठ 1 वाटी घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ घेताना चाळून घ्यायचं आणि त्यानंतरच घ्यायचं. यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता इथे मी 2 वाटी ताक घेतलेला आहे. दही होतं थोडंसं, त्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर घातलं आहे. तुम्ही इथे नुसत्या दह्याचा वापर सुद्धा करू शकता किंवा पाण्याचा सुद्धा वापर केला नुसता तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला मी 2 वाटी घातलाय, गरज लागेल तर आपण नंतर पुढे घालणारच आहोत. आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामधल्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून पाहताय माझी ही रेसिपी हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बॅटर आपलं तयार झालंय. रवा घातला यामुळे फक्त 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा चांगला फुलतो आणि तोपर्यंत आपण एक चटणी बनवायला घेऊया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं किसलेलं खोबरं घातलेलं आहे 1 वाटी, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घातली आहे, जी आपण चटणीत वापरतो भाजलेली डाळ ती घातली आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी मधून तोडून घातल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर अगदी फक्त जराशी अर्धा चमचा साखर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण लावून मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. मस्त आपली ही चटणी वाटून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही चटणी अशीच खाऊ शकता, पण मी याला फोडणी देणार आहे. फोडणी दिल्यामुळे थोडी चटणीची चव चांगली वाटते, खायला सुद्धा तितकीच चांगली लागते. फोडणी देण्यासाठी इथे मी कडल्यामध्ये तेल 2 चमचे गरम करून घेतलंय. मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आणि ही गरमागरम फोडणी या चटणीवर घालायची. खायला खूपच भारी लागते. या पद्धतीने चटणी तुम्ही नक्की करून बघा. आता मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त चटपटीत अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. आपलं ज्वारीचं पीठ सुद्धा मी 5 मिनिटं बाजूला ठेवलेलं होतं, ते सुद्धा छान फुलून आलेलं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. 5 ते 10 मिनिटं बाजूला तुम्ही ठेवू शकता. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर मी अजून यामध्ये 1 वाटी पाणी घालणार आहे, कारण आपण घावणे बनवतोय तर घावणेसाठी बॅटर आहे ते थोडंसं पातळच असतं, घट्ट नसावं. मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, या पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे, जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. आता आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. यासाठी मी कांदा बारीक चिरून घेतलाय, गाजर किसून घेतलाय, थोडीशी बारीक सिमला मिरची चिरून घेतली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, मिरची घातलेली आहे बारीक चिरलेली. यानंतर मी बारीक थोडासा कढीपत्ता सुद्धा चिरून घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य यामध्ये घालायचं. अर्धा चमचा जिरं घालायचं, यामुळे याला चवसुद्धा खूप छान येते. यानंतर काळी मिरी पावडर अर्धा चमचा घालायची आहे. मिरची मी कमी घातलेली, एकच मिरची बारीक चिरून घातली आहे. यासाठी मी इथे काळी मिरी पावडर घातली आहे, यामुळे फ्लेवर खूप चांगला येतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे मंडळी. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी तुम्ही पटकन असे हे ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक घावणे बनवू शकता. यानंतर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन एकदम चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. गरम चांगला असेल तरच जाळीदार आपले घावणे तयार होतात. थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हा पॅन गरम असतानाच आपल्याला हे बॅटर यावर सोडायचं आहे. तर बॅटर यावर सोडताना सर्वात आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रवा भाज्या तळाला जाऊन राहतात. यासाठी एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं बॅटर यावर घालायचं आहे. तर बॅटर घालताना सुद्धा सुरुवातीला कडेकडेने घालायचं आहे आणि त्यानंतर मध्यभागी घालायचं आहे. कारण कडेकडेने का घालायचं, कारण मध्यभागी आधीच पॅन आहे तो गरम झालेला असतो. सुरुवातीलाच घालाल तर ते करपण्याचे चान्सेस असतात. यासाठी सुरुवातीला साईडला घालायचं आणि त्यानंतर मध्यभागी घालायचं आहे. आता 2-3 मिनटं असंच आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे, लगेच पलटायची गरज नाही. वरून सुद्धा हे बघा ड्राय झालाय मस्त. आता थोडंसं कडेकडेने असं तेल सोडायचं आहे, म्हणजे हे घावणे आहेत ते पटकन सुटसुटीत मोकळे होतात. थोडंसं तेल असं ब्रशने पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम बॅटर टाकल्यानंतर लो टू मीडियम करायची आहे. सुरुवातीला फास्ट ठेवायची. फास्ट ठेवल्यानंतर हे बॅटर घालायचं आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे घावणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, 2-3 मिनिटातच छान असे हे घावणे मस्त याच्या कडा सुटू लागलेले आहेत. आता याला सावकाश पलटून घेऊया. मी नॉनस्टिक पॅनमध्ये बनवलेले आहेत. हे नॉनस्टिक पॅनमध्येच बनवा, दुसऱ्या तव्यामध्ये वगैरे बनवाल तर ते चिकटण्याचे चान्सेस असतात. पटकन हे कडा याच्या मोकळ्या होतात. यानंतर याला पलटून घ्यायचं आहे आणि हे बघा असं जाळीवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राची जी वाफ असते ना ती निघून जाते. यासारख्याच पद्धतीने दुसरा सुद्धा घावणे बनवून घ्यायचे. दुसरा घावणे बनवण्यासाठी तवा आहे तो चांगला गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर यावर असं हे बॅटर घालायचं आहे. आता तेल लावायची गरज नाही, सुरुवातीलाच तेल लावून घ्यायचं आहे, कारण हा नॉनस्टिक पॅन आहे तर सारखं तेल लावायची गरज नाही. या पद्धतीने साईडला घालायचं बॅटर, त्यानंतर मध्ये घालायचं आहे. थोडंसं वरून सुकल्यानंतर तेल घालायचं कडेकडेने आणि ब्रशने असं पसरवून घ्यायचं.
नेहमीचे पोहे चपाती खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने मंडळी तुम्ही हा ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक घावणे हे नक्की बनवून बघा. कडा याच्या हे बघा अशा मोकळ्या करून घ्यायच्या, याला पलटून घ्यायचं. एक 2 मिनटं फक्त दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला पलटून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. जाळीवरच काढायचं म्हणजे त्याची वाफ निघून जाते. करायला खूप सोपं आहे, झटपट बनतात हे घावणे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे हा पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकतात किंवा मुलांना ज्या आवडतात त्या भाज्या यामध्ये घालून असे हे ज्वारीच्या पिठाचे घावणे बनवू शकतात. तुम्ही पाहू शकता याला जाळीसुद्धा मस्त आलेली आहे. करून पहा मंडळी, माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.